अतिक्रमण नियमित करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवढी घरं मागाल तेवढी घरं या नांदेड शहराला मोदीजींच्या योजनेतनं आम्ही देऊ.
नांदेडमध्ये एकही जण झोपडीमध्ये कच्च्या घरात राहणारा आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही, प्रत्येकाला आपल्याला पक्क घर द्यायचं आहे. आणि त्यासोबत
इनाम जमिनी, देवस्थान जमिनी, मदत मास, खिदमत मास अशा अनेक जमिनींवर या नांदेडमध्ये आणि मराठवाड्यामध्ये लोक बसलेले आहेत. वर्षानुवर्ष त्यांनाही जमिनीचा हक्क मिळाला नाही. पण मुख्यमंत्री झाल्यानंतर मी निर्णय केला, काही झालं तरी हा हक्क त्यांना मिळायला पाहिजे आणि आपण त्या संदर्भात कायदा तयार केला, तो कायदा मंजूर केला. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी इनाम जमिनीवर, खिदमत मास, मदत मास जमिनीवर जे लोक बसलेले आहेत त्यांनाही त्यांच्या जमिनीचा PR card आणि मालकी हक्काचा पट्टा हा राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आज आपण बघा, मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. भूमिगत गटार योजनेचं 351 कोटीचं काम आहे. जलशुद्धीकरण आणि पंपिंगचं मिळून 528 कोटीचं काम आहे.
ही सगळी कामं का होऊ शकतात? नांदेड शहरामध्ये ही कामं आपण का करू शकतोय? कारण मोदीजींनी पैसे दिले आहेत. मोदीजींनी सांगितलं आता हे घाण पाणी, सांडपाणी भुयारी गटारातनं STP मध्ये गेलं पाहिजे, STP मध्ये त्या पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातला मैला बाजूला होऊन त्यातनं
खताची निर्मिती झाली पाहिजे आणि स्वच्छ पाणीच केवळ आपल्या नदीमध्ये, नाल्यामध्ये सोडलं गेलं पाहिजे. त्याकडे आता नांदेडनी वाटचाल केली आहे. मोदीजींच्या नेतृत्वात पाणी पुरवठा योजनेकरता 168 कोटी रुपये आपल्याला मिळाले आहेत. घनकचऱ्याच्या निर्मूलनाकरता देखील आता मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आहे. पूर्वी जो कचरा आपल्याला आपल्यावर बर्डन वाटायचा, आता तो कचरा आपली संपत्ती झालाय. आता कचऱ्यापासनं आपण कोळशाचे पॅलेट तयार करतोय, कचऱ्यापासनं खतांची निर्मिती करतोय, याच कचऱ्यापासनं आता वीज निर्मिती होते आहे. पुढच्या काळामध्ये नांदेडमध्ये 1 किलो कचरा देखील आम्ही त्या ठिकाणी डंप करणार नाही. सगळ्या कचऱ्यावर प्रक्रिया करून एक स्वच्छ नांदेड शहर हे आम्ही तयार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आज मोठ्या प्रमाणात नांदेडमध्ये रस्त्यांकरता आपण पैसे देतो. नांदेडला या ठिकाणी अशोकरावांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जालना, परभणी जालना हा मार्ग आपण मंजूर केलाय. समृद्धी महामार्गाला नांदेडला जोडून 8 तासामध्ये नांदेडमधनं मुंबईपर्यंत पोहोचता आलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. हा केवळ एक रस्ता नाहीये. समृद्धी महामार्ग केल्यामुळे जालना आणि संभाजीनगर हे दोन इंडस्ट्रियल डिस्ट्रिक्ट झाले. मराठवाड्याचा सगळा उद्योग आता छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यात आला. एकदा नांदेडपासनं तर जालन्यापर्यंत लिंक ही आम्ही समृद्धी महामार्गाला जोडली की तिसरं महत्वाचं उद्योगाचं केंद्र हे नांदेड होणार आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योग येताना आपल्याला दिसतील. आज आपण बघा, वेगवेगळ्या प्रकारची कामं या ठिकाणी आपण हातात घेतली आहे. नंदीग्राम मार्केटमधलं पार्किंग असेल, सिडको भागात बगीचा आणि जलतरण तलाव असेल किंवा ते थीम पार्क असेल, सौर ऊर्जा प्रकल्प असेल, नाल्यांची कामं असतील, वेगवेगळ्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण, पुलाचं कॉन्क्रिटीकरण अशी अनेक कामं आपण हातामध्ये घेतली आहेत. आणि त्यासोबत नांदेडमध्ये गोदावरी पर्यावरण दृष्ट्या त्याचं संवर्धन करण्याचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे. आता तर आमच्या पंकजाताईंनी एक नदीचं मिशन हातामध्ये घेतलेलं आहे. आमची गोदावरी ही स्वच्छ व्हायली पाहिजे, ती अविरल व्हायली पाहिजे, याकरता एक मोठं मिशन हे आपण या निमित्ताने घेतो. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आपण आता या नांदेडमध्ये एक कर्करोगाचं रुग्णालय देखील तयार करतो आहोत. कॅन्सर करता आधुनिक अशा प्रकारची ट्रीटमेंट असली पाहिजे. 150 खाटांचं रुग्णालय हे नांदेडमध्ये आपण तयार करतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी लोकांना, रुग्णांना दिलासा देण्याचं काम करतो. नांदेडच्या रेल्वे खऱ्या अर्थानं नांदेड लातूर, नांदेड बिदर या दोन रेल्वे लाईनला मान्यता दिली. आम्ही राज्य सरकारच्या वतीनं सांगितलं त्याचे अर्धे पैसे हे राज्याचं सरकार देईल आणि मी आपल्याला आश्वस्त करतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये हे काम देखील आम्ही पूर्ण करून दाखवू. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने सांगायचं आहे, ही निवडणूक केवळ आम्ही एखादा महापौर बसावा याकरता पाहत नाही. आम्हाला दिसतंय ते नांदेड शहर जे खऱ्या अर्थानं मराठवाड्याचं प्रमुख शहर बनलेलं आहे, ते महाराष्ट्राचं प्रमुख शहर होऊ शकतं. ही नांदेडची ताकद आहे आणि म्हणून या नांदेडमध्ये विकास आपल्याला करायचा आहे. बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने आमच्या लाडक्या बहिणींना देखील सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींनो, ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं, काही लोक म्हणायचे आता भाजपला 137 जागा मिळाल्या, आता भाजप पहिलं काम काय करेल, लाडकी बहीण योजना बंद करेल. झाली का बंद? एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला आणि लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील.
पण अशोकराव, आता मी लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवू इच्छित नाही. इथे आपला महापौर बसणार आहे, त्या महापौराला पहिलं काम तुम्हाला द्यायचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवायचं आहे. लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजे. मी या वेळेस नंतर नांदेडला जेव्हा येईल त्यावेळेस आढावा घेईल, कारण महाराष्ट्रामध्ये 50 लाख माझ्या लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या आहेत. यावर्षी 1 कोटीपर्यंत आकडा पोहोचणार आहे. त्यामध्ये पहिला नंबर माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणींचा असला पाहिजे. माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी या त्या ठिकाणी लखपती दीदी झाल्या पाहिजे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या नांदेडला स्मार्ट सिटी, या नांदेडला सेफ सिटी या दृष्टीनं पुढची वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, येत्या 15 तारखेला या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा या नांदेडमध्ये अशोकरावांच्या नेतृत्वात एक मोठं कार्य करून दाखवायचं आहे. 15 तारखेला मतदानाला गेल्यानंतर ज्या ठिकाणी कमळ दिसेल तिथली बटन आपल्याला दाबायची आहे. मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे. 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या. 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला मी देतो. आणि पुन्हा एकदा या नांदेडच्या विकासाचा संकल्प या ठिकाणी करून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.